मुंबईतील कोकण कट्टा या संस्थेतर्फे दरवर्षी समाज उपयोगी कार्यक्रम घेतले जातात. यावर्षी या संस्थेने समाजातील विविध घटकातील लोकांचा सत्कार सन्मान सोहळा ठेवला होता. या सोहळ्याला मुंबई ते कोकणातील अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावली होती.
कोकण कट्टा या सेवाभावी संस्थेच्या वतीने दरवर्षी कित्येक समाज उपयोगी कार्यक्रम पार पडतात. असाच एक दिमाखदार सोहळा मुंबईच्या दीनानाथ नाट्यगृहात पार पडला. या कार्यक्रमात खास म्हणजे कोकण सन्मान या पुरस्काराने विविध क्षेत्रातील मान्यवरांना गौरविण्यात आले. कार्यक्रम पार पाडण्यासाठी खास मेहनत घेतली होती ती कोकण कट्टा या संस्थेचे अध्यक्ष अजित पितळे यांनी.
कारण माझं प पर्टिक्युलर स्वतःचं गाव नव्हतं, पण कोकणाबद्दलची आस्था म्हणून मामाच्या गावाला जायच्यापर्यंतची मला जी इच्छा असायची ती इच्छा इतकी प्रबळ झाली की कोकणातला प्रत्येक म्हणजे नागरिक हा माझा आप्तेष्ट वाटायला. आणि त्या अनुषंगाने मग त्याची कुठे मदत आणि जी मी करू शकेल ह्या पातळीची त्या पातळीची मी सगळ्यात जास्त ती मदत आपल्या कोकणामध्येच लोकांना यावी. आणि कोकणातल्या लोकांच्यातलाच एका मोठा माणूस जो मुंबईत येऊन शून्यातून जग निर्माण करतो, तर त्या माणसाचा सन्मान यासाठी करायचा की त्याच्या म्हणजे त्या त्या माणसाने ती केलेल्या त्या गोष्टीचा इतरांना सुद्धा एक प्रेरणादायी ठरायला पाहिजे. म्हणून ती प्रेरणादायी ठरो आणि प्रत्येक कोकणी माणूस त्या आलेखाप्रमाणे वरती झाला पाहिजे. त्याच्याकडे सगळे संपत्ती जे काय असेल त्याला समृद्ध हा कोकणी माणूस झालाच पाहिजे, बस या या हेतू माझ्याकडे आहे.
अठरा जून हा दिवस सर्वत्र फादर डे म्हणून पार पडतो. याचेच औचित्य साधून या ठिकाणी बाप माणूस हा कार्यक्रम सादर करण्यात आला. याशिवाय या ठिकाणी संस्कार फाउंडेशनचे उद्घाटन झाले. यावेळी अनेक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माझा महत्त्वाचा उद्देश हा हाच आहे, सामाजिक कार्याबरोबर माझा जास्तीत जास्त शिक्षणावर भर आहे. आपल्या सगळ्या कोकणातली मुलं शिकली पाहिजे, चांगल्या रीतीने अजून पुढे गेले पाहिजे. आज जर बघितलं तुम्ही कोकणातला रिझल्ट हा एकदम टॉपला असतो. ह्याचं कारण महत्त्वाचं काय आहे तर कोकणातली मुलं ही खूप हुशार आहे, पण ज्या मुलांना मिळतं तीच मुलं खूप प्रामुख्याने पुढे जाताना दिसतात आणि ज्यांना मिळत नाही तेवढ्या पद्धतीने मदत मिळत नाही ती मुलं मागे कुठेतरी पडलेली दिसतात. मग अशा मुलांच्या मागे जर आम्हाला आमच्या संस्थेमार्फत जर त्या मुलांच्या मागे उभं राहता आलं तर आम्ही नक्कीच त्यांच्या मागे उभं राहू आणि तोच एक हेतू मनाशी ठेवून आम्ही या संस्थेची आज स्थापना केलेली आहे.
या कार्यक्रमाला खास करून माजी आमदार गुरुनाथ देसाई, कोकण कट्टाचे संस्थापक अजित पितळे, माजी नगरसेवक ॲडव्होकेट मनमोहन चोणकर, संस्कार फाउंडेशनचे उमेश सावंत व पदाधिकारी आणि रत्नागिरीचे माजी सभापती दत्ता कदम, उद्योजक राजेंद्र सावंत, नितीन कुलकर्णी यांच्यासह अन्य मान्यवरांच्या हस्ते सन्मानचिन्ह, सन्मानपत्र, शाल व श्रीफळ व पुष्पकरंडक देऊन गौरविण्यात आले.
कौतुक या मंडळींचं, पर्टिक्युलरली अजित पितळे आणि मंडळींचं कौतुक का करावं असं वाटतं की ही मंडळी दुसऱ्याबद्दल चांगलं बोलायला आणि दुसऱ्याचं काहीतरी कौतुक करायला पुढं सरसावलेली आहेत. कारण आपला महाराष्ट्राचा एक धर्म म्हणतात की तो महाराष्ट्राचा आवडता गेम कुठला तर कबड्डी, दुसऱ्याचा पाय ओढायचा. त्याच्याऐवजी कुठेतरी पाठीवर कौतुकाची थाप मारणारी माणसं आहेत, त्यामुळे खरोखरच खूप बरं वाटलं. त्यानिमित्ताने ओळखी झाल्या माझ्या, हे मला महत्त्वाचं आहे. कारण काय की वेगवेगळ्या क्षेत्रातली माणसं आम्ही आमच्या डॉक्टर लोकांशी एकमेकांशी नेहमी संपर्कात असतो, पण वेगवेगळ्या क्षेत्रातली माणसं काही एकत्र येत नाहीत. बांधकाम क्षेत्रातले एक व्यक्ती येते, एक एज्युकेशन क्षेत्रातली येते, या सगळ्या व्यक्तींना मी भेटणार, एकत्र भेटणार कुठं होतो? तर या कोकणकट्टाने मला ती एक संधी दिली, त्याच्याबद्दल मला कौतुक आहे. माझं काम किती कौतुकास्पद आहे आणि त्याच्याबद्दल मला अवॉर्ड मिळायला हवं की नाही हा मुद्दा वेगळा असेल, पण निदान कौतुक केलं त्याचं मला नक्कीच त्यांचे आभार मानावेसे वाटतात.
त्यामुळे खूप आनंद आहे की कोकणी कोकणातल्या माणसाने कोकणातल्या एखाद्या उद्योजकाला किंवा जे कार्यक्षेत्रामध्ये जे जे माहीर आहेत किंवा प्रत्येक क्षेत्रामध्ये त्या लोकांना त्यांनी समाज माध्यमांसमोर आणण्या आणि लोकांसमोर आणून त्यांचा सत्कार करणं किंवा त्यांना जे कोकणातली माणसं आहेत त्या त्यांना पुढे लोकांसमोर आणण्याचं जे काम करतं त्याबद्दल कोकण कट्टाचे शतशः आभार. त्यात त्यांनी ज्याचा माझा जो पुरस्काराकरता मी हे केली निवड त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. आणि त्यांचं जे कार्य आहे की उद्योग क्षेत्रामध्ये, शिक्षण क्षेत्रामध्ये आणि इतर सगळ्या ज्या सामाजिक क्षेत्रामध्ये त्यांचा जो गाभा आहे की प्रत्येक क्षेत्रातल्या माणसांना पुढे आणायचं आणि मोठं करायचं किंवा त्यांची परिचय लोकांना करून द्यायचा, तर हा ख खरंच चांगला त्यांचा उपक्रम आहे. त्याला त्याबद्दल कोकण कट्टाला शतशः धन्यवाद.
यावर्षी पार पडलेल्या कोकण सन्मान पुरस्काराची मुंबईपासून कोकणापर्यंत चांगलीच चर्चा आहे. त्यामुळे या संस्थेचे सर्व स्तरातून कौतुक केलं जात आहे. Bureau report, Konkan live, Mumbai.